राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकारच येईल असा विश्वास रोहित आर आर पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील गुंडगिरी व दहशतीविरोधात जनता उत्स्फूर्तपणे बाहेर पडलेली आहे आणि विधानसभा निकालाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता याला उत्तर देईल असा विश्वास देखील रोहित पाटील यांनी व्यक्त केला आहे. तसेच विरारमधल्या घडलेल्या प्रकरणाचे खूप चौकशी करावी अशी मागणी देखील रोहित आर आर पाटील यांनी यावेळी केली आहे.
आज वीस नोव्हेंबर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा दिवस, लोकशाहीमध्ये मतदानाचा दिवस हा पवित्र दिवस आहे आणि या पवित्र दिवशी प्रत्येकाने आपलं मतदान करत लोकशाहीमध्ये आपलं कर्तव्य पार पाडावं असं आव्हान मी महाराष्ट्रातील आणि तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील सर्व मतदारांना करतो.
आपल्या या अ, मतदारसंघामध्ये पाहिलं की लोकसभेचे मा उमेदवार आणि माजी खासदार संजय काका आपल्या तुल्यबळ लढत आहेत. दोन दिवसापूर्वी इथं वादसुद्धा झालेला होता. नेमकं काय वाटतंय, म्हणजे दहशत आहे का काय असं?
दहशत नाही आहे, कुठल्याही पद्धतीची गुंडगिरी नाही आहे. गुंडगिरी मोडून काढण्याचं काम या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांनी केलेलं आहे. किंबहुना आत्ता जे लोक बाहेर पडलेले आहेत, लोक उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत, ते गुंडगिरीच्या विरोधात पडलेले आहेत, दडपशाहीच्या विरोधात पडलेले आहेत आणि या विधानसभेच्या निकालाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसं यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत.
तर राज्यातील परिस्थिती काय वाटते आपल्याला?
राज्यामध्ये महाविकास आघाडीसाठी अत्यंत पोषक असं वातावरण आहे. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काँग्रेस असेल, शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असतील, उमेदवार अत्यंत चांगल्या पद्धतीने लढा देत होते, सगळेच ताकदीचे उमेदवार होते आणि पक्षासाठी आणि पक्षाच्या धोरणांसाठी सुद्धा वातावरण पोषक आहे.
एकंदरीत
विरारमध्ये काल भाजपचे एक मोठे नेते जो प्रकार झाला सोबत तो पाहिला असेल, काय वाटतंय त्याचा परिणाम महाराष्ट्रावर?
विनोद तावडे,
आता ज्यावेळेस एखाद्या हॉटेलमध्ये यादीसह सगळ्या गोष्टी पकडल्या गेलेल्या आहेत त्यावेळेस कुठेतरी इलेक्शन कमिशनना असेल किंवा पोलिसांनी असेल निपक्षपातीपणे मग कोण कितीही मोठं असलं तरी चौकशी करावी, कारण निपक्षपाती चौकशी केली की सत्य समोर येतं आणि मला विश्वास आहे की इलेक्शन कमिशन निपक्षपाती चौकशी करेल.
एकंदरीत वातावरण पाहता विजय आपलाच होईल असं वाटतं का आपल्याला?
सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. नेते एकत्र झाले असले तरी सर्वसामान्य लोक एका बाजूला आणि सर्वसामान्य लोक मला विजयी करतील.
ओके.